<laughs> मॅडम हॉट सीटवर बसलेली आहे, कारण की नंबर आलेला आहे, लवकर तिकडे घुसते. तू तर मला बोलली होती तुमचा 1 रुपया खर्च करणार नाही मी. आता मला भीक मागायला लागेल मग पुण्याला जाऊन, म्हणजे ओळखणार नाही, म्हणजे कोणी ओळखणार नाही.
अजून काहीच उरलं नाही, काहीच काहीच उरलं नाही.
बाई, लय डेंजर आहे तुझा.
स्टीम येते.
स्टीम म्हणजे उखरतान का?
नाही.
मग बॉईल करतान?
आई, तेल लावले मी, तेल लावले मी.
पड, पाया पड. पाया पडशील तरच मी बिग बॉस बघणार नाही, म्हणजे कॉर्ड्स लावून बघल. मी दिसतो का? शेट माझ्या पाया पडले बोललं तर मला बाहेर यायला लागेल थिएटर बनवायला. बघू शकता, एकदम थिएटर प्रोजेक्टर लावलेला आहे, फुल टेन्शन नाही. आणि इकडे पॉपकॉर्न, केक, बिसलरी कापाची. Okay guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन ताज्या ताज्या व्हिडिओमध्ये. गाईज, कसे आहेत सगळे मंडळी? बरी आहेत का नाही? बरी असलीच पाहिजे. तर चला, कुठे चला, चाललो आम्ही आता दवाखान्यात घेऊन. ही बोलते
हा, काय नका बोलू, काय नका बोलू.
<laughs> सांगतो ना.
आईचा एक्सरे काढायला चाललाय.
नाही, हिला दवाखान्यात घेऊन चालवले. ही बोलते एवढा टेन्शन मला आजपर्यंत कधी आला नव्हता, तेवढा आता टेन्शन आले, म्हणून माझ्या डोक्यावरची केसा खरायला लागली, मला दवाखान्यात घेऊन चला. म्हणून हिला दवाखान्यात घेऊन चालले. अपॉइंटमेंट सकाळची घेतले ना, संध्याकाळी 7ला चालले. क्या ही बोलेंगे.
स्वतःच बोलले संध्याकाळची अपॉइंटमेंट.
चला, असू दे, काय विषय नाही. तर निघूया आता, जाऊया दवाखान्यात, बघूया आता गोळ्या खाऊन हिची किती केसा वाढतात. काय काय नाही. ओके मॅडम, पोचलीस का?
हो, पोहोचत ना.
आता आले हिला घेऊन. आता चांगला औषध देता ना, पार अशी पार खालीपर्यंत केसा वाढतील अशी औषध घेता. डायरेक्ट झाडू मारायची गरज नाही घरात, नाही का?
रॅपन्झल झाली पाहिजे, रॅपन्झल.
झाडू मारायची काय झालं पाहिजे?
रॅपन्झल झाली पाहिजे, रॅपन्झल.
हा, झाली पाहिजे, झाली पाहिजे. काय आहे ते मला समजलं नाही, पण झाली पाहिजे.
डिझनी वाला गणपतीचा फोटो.
पाया मारत असतं.
कायच पडत होती.
आज आले पण आज खाली आहे, लवकर आले वाटतं मॅडम, म्हणून खुशी तर बघो, खुशी खूप नाही आहे इथे.
डॉक्टर थांबले.
हा, मॅडम हॉट सीटवर बसलेली आहे, कारण की नंबर आलेला आहे, लवकर तिकडे घुसते. डॉक्टर दीप्ती एल दीक्षित. कसा फील वाटतंय नंबर आले तर?
पैसे काढून घेता.
पैसे देऊ?
मग काय मग काय फुकटच मारू?
गुगल पे सिस्टम आहे. तू तर मला बोलली होती तुमचा 1 रुपया खर्च करणार नाही मी. आता
माझं संपलं
नाही, लोन कार,
लोट ना.
लोन कार, लोन.
आता तुम्हीच माझे बँक आहे.
हो, मला भीक मागायला लागेल मग पुण्याला जाऊन, म्हणजे ओळखणार नाही, म्हणजे कोणी ओळखणार नाही.
लोन काढलं अजून काहीच उरलं नाही, काहीच काहीच उरलं नाही.
टेंट घेऊन अरे कुत्रे बघा.
असून दे ना, मी फार प्रेम करतो कुत्र्यांवर, तुम्ही नाही करत. काय करणार, मी ॲनिमल लवर आहे. तर आम्ही आलोय आता मस्तपैकी इकडे. मी तर फ्रँकी खाणार आहे, चिकन फ्रँकी आणि ही व्हेज पनीर मोमोज. खा बाबा, तुझीच मजा आहे.
तुमच्यासाठी पकडलाय सोमवार.
माझ्यासाठी काय पकडले?
श्रावण सोमवार.
माझ्यासाठी काय पकडले?
श्रावण सोमवार.
जवळ आहे खरंच?
हा,
आवाज नाही आला म्हणा, परत बोल.
श्रावण सोमवार पकडलाय तुमच्यासाठी.
श्रावणी सोमवार बाई, हा काय प्रकार?
मग
तवाच मला तू भेटलीस, सॉरी तवाच तुला मी भेटलो.
म्हणून व्हेज खाते. हे तुम्ही
पण दम आहे तुझ्या उपासान, मानला तुला दम आहे. तुला भेटलो मी, मानलं मानलं, तुला भेटलो मी.
मारते हो का नाही? आणि किती लोक पकडतात तुमचे सोमवार.
माझ्यासाठी लय पोरी पकडताना सोमवार, पण तुझ्या उपासान दम आहे म्हणून तुला भेटलो मी, गावलो तुला.
व्हेरी व्हेरी फनी.
मासा गलाला गुतला तुझ्या, जाऊन देस.
गाई
बाई लय डेंजर आहे तुझा.
स्टीम येते.
स्टीम म्हणजे उखरतान का?
नाही.
मग बॉईल करतान? मला वाटलं वाफव शिजवतान स्टीम म्हणजे. खा आता खा, मजा आहे तुझीच. आई तिकडे शिवा दिला आपल्याला. <laughs> मी खातो चिकन. चला लाईक करा, फॉलो करा.
हा होय ना, एक अशी लावू.
हॅलो गाईज बोल ना, मस्तपैकी डेकोरेशन चालू आहे का?
हॅलो गाईज, मी मकार बनवतात.
मखार मखार नाही हो, डेकोरेशन आहे हो.
तरी मकराची वाट लावायला घेतली, बाकी काय नाही.
<laughs> हा ना, मधल्या जर तुम्ही असा बिना सपोर्टचा टाकला तर कोसलल छपार.
हे टाकायचा सपोर्ट तर मी सांगले ना, तो बोलतो वर्षा टाकायचा सपोर्ट. वर्षा टाक.
मग वर्षात टाकायला लागेल ना, खालच्या दिसणार नाही का?
अरे यो पोर्शन पॅक झाला, वर्षा सपोर्ट कसा देशील?
कसा काय देशील म्हणजे?
हे घे, घे आता सपोर्ट घे, मार इथं टॅग. तुझा सपोर्ट नाही मग काय आहे रे तुझा?
याला तर निवाल एक अकाल वाटायला हागायला गेलता का?
हा.
ते तर फिक्सच आहे.
बघूया आता मस्तपैकी इकडे चालू सुरुवात तर झाले.
तुम्ही आले असते तुमचा एक्सरे पण काढून झाला असता.
इकडे काय करता तुम्ही? पेंटिंग करताय का डेकोरेशनची?
नाही.
बघू काय काढले ते.
रात्रीचा नजारा.
रात्रीच आहे का?
हो.
आणि त्या मधीन काय आहे?
गाडी.
भूत सापला का?
नाही.
काव्याने काय काढले नदीन?
काहीच नाही.
काव्या तू काय काढणार आहेस?
सकाळची, रात्रीची.
नारळ कशाला डोक्यानं आपटायला ठेवले का?
नाही. नारळ कशासाठी?
अरे मग काय
ओके काय, तर चला आलेलो आहे घरून. आईला पण दवाखान्यात नेऊन इकडे गावठी हंडीची ऑर्डर आली, ती पहिले मी बनवली ना. विषय असा आला, आईला पण दवाखान्यात नेली ती, माझ्या सोनूला पण मी दवाखान्यात नेली ती ना. त्याच्यानंतर हॉटेलवर आलो. यांना सांगला होता मी का हॉटेल बंद ठेवा, आज गुरुवार आहे. पण सेटिंग लावले शंकर शेटनी, सेटिंग लावले. आता शंकर मॅनेजर आहे, तर मग शंकरच्या पुढं मी जाऊ शकत नाही. शंकर शेठ झाले तर काय, शंकर बोलेल ती पूर्व दिशा. नाव पण शंकर आहे, आता काय आहे बाबा. तर चला आता आलेलो आहे, हंडी बिंडी मस्त रेडी केलेली आहे, पार्सल देत आहोत. अजून काय ऑर्डर असेल ती तुम्हाला दाखवत आहो आणि कशी बनवायची ती बी दाखवीन. कधी कधी काय आवडत असेल तर ते सांगा मला कमेंटमध्ये, का काय रेसिपी कसली पाहिजे, मग ती तुम्हाला पूर्ण संदर्भासहित स्पष्टीकरण देईन मी त्या रेसिपीचा. तर चला, रेसिपी वगैरे पाहिजे असेल तर कमेंट करा आणि जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी तुमच्यावर फार प्रेम करतो ते तर तुम्हाला माहीतच असेल, तुम्ही पण करा ना, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. तर दोन बॉडी कमी झाली ना माझी, म्हणून मी आता पॉपकॉर्न बनवायला घेतलं आणि इकडं दाखवतो तुम्हाला. तिकडं काय काय घासलेलं रे काय.
मग बसून ठेवले.
अजून एक पाकिट टाक ना.
बस तेच खा.
अरे मग लगेच संपल तो, 2 वाजेपर्यंत जागाच आहे.
तर 4 वाजेपर्यंत जागाला आता
2 एपिसोड बघायचं बिग बॉसचा आहे. हे जण असं हे कर ना,
काय तू
तूप नाही. ओके, नाईटची क्रायविंग जरा मला काय खायला नसला का झोप नाही आहे. मस्त खायचा पियाचा एन्जॉय करायचा. अरे हिचा काय चालले, म्याव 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 खायला टाकले ढीगभर, तरी पण म्यावतीच आहे. असू दे, चला मस्तपैकी बनवतो आणि दाखवतो. करा.
तर मी जातो झोपायला, लाईट बंद.
आज सकाळपासून 3 पाकिटं खाल्ले आणि 3 तिसरा पाकिट आहे.
कसं तुला आवाज का
फटाक्यांची माल लावले, दिवाळी आमच्या घरी.
तसं नको ना काढू, तसं नाही का एक करायचं अर्धा.
काच परल अंगावर.
मग काच कशी बरं, तिथं पीठ आहे तो. आता कमी कर गॅस, करा तेल दुसरं झालं वाटतं.
दिसते झालं वाटतं.
एक
हे बघ फुटतीन पहिले माझ्या ताटलीन बदल, ताटलीन मायाचं नाही.
अये, तेल लावले मी.
पड, पाया पड.
तेल लावले मी.
पाया पडशील तरच मी बिग बॉस बघणार नाही, म्हणजे कॉर्ड्स. वा, ठीक आहे, चल, मानला तुला. ॲक्च्युली गाईज, विषय काय माहिती आहे का, मी मस्तपैकी प्रोजेक्टर घेतले आणि आमची स्क्रीन बाजॅट यांची
अच्छा, असं.
ही माझी स्क्रीन आणि मस्तपैकी प्रोजेक्टर लावतो आणि पॉपकॉर्न आज तर फुल सोय केलेली आहे मी बिग बॉस बघासाठी, स्पेशल बिग बॉस बघासाठी.
ठीक आहे, दाखवते नंतर. आणि मला झोपून नाही देत.
ओके गाईज, तर चला, आमचा शेट झोपलेला आहे. मी दिसताव का? शेट माझ्या पाया पडले बोललं तर मला बाहेर यायला लागेल थिएटर बनवायला. बघू शकता, एकदम थिएटर प्रोजेक्टर लावलेला आहे, फुल टेन्शन नाही. आणि इकडे पॉपकॉर्न, केक, बिसलरी का 25 नाही. हिच्या मोबाईलला मी रिमोट बनवलेला आहे. बिग बॉस लावूया चला, कारण की ये यार काय झाला, थांबा जरा, याच्यानं ॲड येतं, मला मोबाईलमध्ये बघून जमणार नाही. हा गावला Jio cinema, come on Bigg Boss. Okay, big बॉससाठी projector लावले मी, काम 25 केले बिग बॉससाठी. हो चला, कोणाला पिक्चर बघायचा असेल तर या मस्तपैकी, टेन्शन नाही. पॉपकॉर्न उखरल्यान, सॉरी बुजल्यान. तर चला, आजचा व्लॉग इथे एंड करूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी घेतो आता मस्तपैकी मजा बिग बॉसची. आजची व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. मी तुमच्यावर एवढा प्रेम करतो, थोडा तुम्ही पण माझ्यावर करा आणि काळजी घ्या तुमची आणि तुमच्या घरच्यांची. तर चला, फिर मिलेंगे ब्रेक के बाद. Love you.